नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिले. आणि ही सकाळची शिळी चपाती आहे राहिलेली, सकाळची आहे ही, रात्रीची नाही आहे. तर मी कट करून घेणार आहे आणि हिला डीप फ्राय करणार आहे तेलामध्ये. तर अशी शिल्लक वायाला जाऊ नये म्हणून आपण करू शकतो. आणि आपल्याला याचे बारीक बारीक तुकडे करून ओले करून पोह्यासारखे पण करून खाता येतात. अन्न वायाला जाऊ नये म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तर आपल्याला एकदम फुल गॅसवर जास्त कडक तेलामध्ये एकदम पापडासारखी कडक कुरकुरीत तळून घ्यायची, खायला छान लागते. आणि याच्यावर आपल्याला चाट मसाला पण टाकता येतो. अशाने वायाला जात नाही आपलं अन्न, खाण्यात पण येतं. आणि जास्त पण शिळं खाल्लेलं शरीरासाठी चांगलं नसते. आणि हे बघा, लाल एकदम लाल भाजून घेतली, असं वायाला जात नाही अजिबात. आणि ही लहान मुलांना आवडते. कृष्णा अर्जुन असे खातात नेहमी करून दिल्यावर. बघा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.